स्वामी समर्थ इसवी सन अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे दिनमान समस्तर विश्वास एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमन माघात अकरा पाच पर्यंत नंतर हर्षान करण विष्टी बारा एकोणतीस पर्यंत नंतर बालव वार शुक्रवार चंद्रराशी कुंभ सूर्य राशी वृश्चिक दोगुर राशी कर्क आजचा काळ सकाळी साडे दहा ते बारा आजची गुरुवाणी डबक्यात साठलेल्या पाण्यापेक्षा खळखळत्या पाण्याला अचूक मार्ग सापडतो मंत्र कर्कटकस्य नागस्य द्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजे कीर्तनम कलिनाशनम मार्गशीर्ष मासातील सूर्यनायण विभूती मार्गशीर्ष अथवा सहसे मास सूर्य ऋषी कश्यप यक्ष ताक्षर्य गंधर्व ऋतुसेन अप्सरा उर्वशी नाग महाशंक राक्षस विद्युत काल करावयाचा ओंकार युक्त प्राणायाम आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो

ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते